Nashik गुन्हे शाखा युनिट-२ ची मोठी कामगिरी. अवैधरित्या प्राणघातक शस्त्रे बाळगणारे एक आरोपी व दोन विधी संघर्षित बालक ताब्यात. नाशिक शहरात अवैधरित्या धारदार शस्त्रे बाळगून दहशत माजवणाऱ्या एका आरोपीसह दोन विधी संघर्षित बालकांना गुन्हे शाखा युनिट-२च्या पथकानं ताब्यात घेतलंय. या कारवाईत त्यांच्याकडून कोयते, चॉपर व तलवार असा एकूण 2500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी नाशिक शहरात प्राणघातक शस्त्र बाळगणाऱ्या व दहशत निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट-२चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष कारवाई करण्यात आली. परिमंडळ 2 हद्दीत गस्त घालत असताना गुन्हे शाखा युनिट-२चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना खात्रीशीर माहिती मिळाली. उंटवाडी परिसरातील खेतवाणी लॉन्सजवळ एक व्यक्ती व त्याच्यासोबत असलेला विधी संघर्षग्रस्त बालक कोयता, चॉपर व तलवार हातात घेऊन फिरत असल्याची माहिती मिळताच त्वरित कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांच्या पथकानं खेतवानी लॉन्ससमोर सापळा रचून कारवाई केली. त्यावेळी संशयित व्यक्ती व विधी संघर्षग्रस्त बालक हे शस्त्रासह फिरताना आढळून आले. त्वरित कारवाई करत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तपासात आरोपीचं नाव रोहित मताजी लगरे, उंटवाडी, नाशिक असं असल्याचं समोर आलं असून त्याच्यासोबत असलेल्या दोन विधी संघर्षित बालकांकडून ही चौकशी करण्यात आली आहे. या कारवाईत त्यांच्या ताब्यातून एक चॉपर, तलवार व कोयता तसेच दोन्ही बालकांकडून दोन कोयते असा एकूण 2500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.